चला तर आज बनवूया घरच्या घरी साधी, सोपी आणि झटपट तयार होणारी पावभाजी. तर इकडे मी 1 वाटी ताजे वाटाणे, 1 वाटी गाजर, 4 टोमॅटो, 4 बटाटे, 3 कांदे आणि 1 शिमला मिरची घेतली. तर याच्यातलं वाटाणे, गाजर आणि बटाटे आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी या बटाट्याचे मी तुकडे करून घेणार आहे. तर इकडे एका कुकरमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतले. याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत. तर इकडे मी वाटाणा, बटाटा आणि गाजर हे कुकरमध्ये घातले आणि हे तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा pavbhaji masala घालायचे. आणि हे मसाले या भाज्यांना व्यवस्थित असं लागण्यासाठी 1 ते 2 मिनिटांसाठी हे पुन्हा एकदा आपल्याला परतून घ्यायचे. तर आता बघू शकता आपल्या भाज्या चांगल्या अशा या तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये परतल्या गेल्यात. याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचे आणि हे मीठसुद्धा आपल्याला ह्या भाज्यांना व्यवस्थित असं लागण्यासाठी अर्ध्या मिनिटसाठी परतून घ्यायचे. तर आता इकडे आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचे आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर आता इकडे 4 शिट्ट्या झाल्यात आणि सगळ्या भाज्या चांगल्या अशा मौसूद शिजल्या गेल्यात. तर इकडे माझ्याकडे मॅशर आहे, तर त्या मॅशरच्या मदतीने मी या सगळ्या भाज्या चांगल्या अशा मॅश करून घेणार आहे. जर तुमच्याकडे मॅशर नसेल तर तुम्ही या सगळ्या भाज्या थंड करून मिक्सरला फिरवल्या तरीसुद्धा चालतील. तर आता बघू शकता इकडे मी अशा पद्धतीने सगळ्या भाज्या मौसूद अशा मॅश करून घेतल्यात. तर इकडे मी मोठ्या कढईमध्ये 3 मोठे चमचे तेल गरम करून घेतलंय, 1 मोठा चमचा बटर घातलाय आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची घालायची आहे. तर इकडे मी शिमला मिरची एकदम बारीक अशी चॉपरमधून चॉप करून घेतली होती. तर आता ही शिमला मिरची या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आणि ही सुद्धा आपल्याला मौसूद अशी शिजवून घ्यायची. तर ही शिमला मिरचीसुद्धा मी मॅशरच्या मदतीने मॅश करून घेणार आहे, म्हणजे 1 ते 2 मिनिटांमध्येच ही शिमला मिरची चांगली अशी परतली जाईल आणि मौसूद शिजलीसुद्धा जाईल. तर आता इकडे बघू शकता शिमला मिरची चांगली अशी भाजली गेली. याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा. आता इकडे माझ्याकडे आलं लसूण पेस्ट आहे, तर इकडे मी 2 मोठे चमचे आलं लसूण पेस्ट घातले आणि ते सुद्धा तेलामध्ये परतले. तर आता इकडे मी टोमॅटो घातलाय, त्याच्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे टोमॅटो चांगला असा शिजला जाईल. इकडे मी 1 ते 1.5 चमचा कसुरी मेथी घेतली, ती सुद्धा हातावर बारीक करून घालायचे. आता इकडे आपल्याला 1 मोठा चमचा pavbhaji masala, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 मोठा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा बटर आता हे सगळे मसाले या कांद्यामध्ये, या तेलामध्ये आपल्याला चांगले असे परतून घ्यायचेत आणि हे सुद्धा आपल्याला मॅशरच्या मदतीने व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचेत. तर आता इकडे बघू शकता आपले सगळे मसाले, कांदे व्यवस्थित असे मॅश झालेत. टोमॅटोसुद्धा चांगला शिजला गेलाय. तरीसुद्धा आपण 2 ते 3 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवूया. तर आता बघू शकता 3 मिनिटांनंतर आपल्या भाज्या चांगल्या अशा शिजल्या गेल्यात. कांदा टोमॅटो चांगला असा शिजला गेलाय आणि तेलसुद्धा चांगलं सुटलं गेलंय. तर पुन्हा एकदा आपण याला मॅश करून घेऊयात. मॅशरने मॅश केलं म्हणजे काय होतं, जसं आपल्याला हॉटेलमध्ये पावभाजी खायला मिळते एकदम अशी स्मूथ वेल्वेटी टेक्स्चरची, तशी आपली पावभाजी घरी होते. तर आता इकडे आपण कुकरमध्ये जे भाज्या मॅश करून घेतल्या होत्या त्या आता आपण इकडे घालूया. आणि ह्यासुद्धा आपल्याला या भाज्या आणि हे कांद्याचा जो मसाला आहे तो सगळा व्यवस्थित असा एकजीव करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा मॅशरने चांगला असा मॅश करून घ्यायचा आहे. चांगला व्यवस्थित मॅश झाला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. तर आता इकडे आपल्याला पाणी घालायचं. तर इकडे मी 1.5 ग्लास पाणी घेतले, गरम पाणी वापरायचं इकडे आपल्याला. तर हे पाणी या भाजीमध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्ही बघू शकता इकडे मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी वापरलं आहे आणि भाजी बघा आपली जास्त घट्ट किंवा जास्त पातळसुद्धा नाही, इकडे चांगली अशी आपली भाजी तयार झाली. आता मला इकडे थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं इकडे मीठ वाढवलं. आता याला आपल्याला बारीक गॅसवर झाकून 5 मिनिटांसाठी उकळून द्यायचं आहे. तर आता इकडे बघू शकता झटपट अशी आपली पावभाजी तयार झाली. तर ही पावभाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा घरी या पद्धतीने बनवून बघा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.